हॅलो, तर नमस्कार सर्वांना. आज आपण पाहणार आहोत ट्रॅव्हलिंग करताना जीव वाचवणाऱ्या सेवन मस्ट have medicine. या गोष्टी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. एक चूक जेव्हा भारी पडू शकते, म्हणून हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. तुमचा प्रत्येक ट्रिप सेफ आणि टेन्शन फ्री होणार आहे. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ट्रॅव्हलमध्ये हवामान बदललं, जास्त चाललं, जास्त चालावं लागलं किंवा पोटॅशियम कमी झालं तर बॉडी पेन, डोकेदुखी, ताप सगळं सुरू होतं. त्यावेळी ही एक गोळी अगदी लाईफ सेवर असते. या गोळीचं नाव आहे कॅल्पॉल साडेसहाशे किंवा डोलो साडेसहाशे. याच्यामध्ये पॅरासिटामॉल साडेसहाशे एम जी येतं. नेक्स्ट आहे ओ आर एस किंवा इलेक्ट्रॉल पावडर. ट्रॅव्हलमध्ये सगळ्यात जास्त लोकांना जाणवणारी समस्या म्हणजे डिहायड्रेशन. पाणी कमी प्यायचं, उन्हात फिरायचं आणि एनर्जी संपते, म्हणून ओ आर एस कायम सोबत कायम सोबत ठेवा. नंतरून बस, कार, घाट रस्ते, कोणालाही उलटीची समस्या येऊ शकते, म्हणून ही एक गोळी तुमचा चार तासाचा प्रवास चार मिनिटात कमी करते. या गोळीचं नाव आहे ऑन्डेम किंवा हे तुम्ही आयोमिन ही टॅबलेट वापरू शकता. याने तुम्हाला मळमळ, vomating असं होणार नाही. travel म्हणजे फास्ट फूड, फास्ट फूड म्हणजे ॲसिडिटी, ॲसिडिटी म्हणजे ट्रिप खराब. मग ही गोळी असायलाच हवी. या गोळीचं नाव आहे रॅबेज डी एस आर किंवा पॅनडी. या यापैकी तुम्ही कोणतीही गोळी वापरू शकता. याने तुमचं पित्त वगैरे कमी होईल व तुमचे प्रवास सुखकर होईल. नंतर मित्रांनो, बाहेर बाहेरचं पाणी, बाहेरचं खाणं, पोट बिघडणं खूप कॉमन आहे. तुमच्या बॅगेत ही एक स्ट्रीप आहे म्हणजे तुम्ही सेफ आहात. या स्ट्रीपचं नाव आहे ऑफ्लॉक्स ओझेड किंवा ओ टू टॅबलेट. याने तुम्हाला जुलाब वगैरे काही लागले असते आणि पोटात थोडीफार कळ मारत असेल तर ते बरं होण्यास खूप मदत होते. गॅस आणि अपचनामुळे कधी कधी छातीत दुखतं, पोट कडक होतं, ट्रॅव्हलमध्ये खूप त्रास होतो. ही एक गोळी छान काम करते. हिचं नाव आहे युनिएन्झाईम टॅबलेट. तुमचं फुगलेलं पोट, अपचन झालेलं, हे सर्व काही ही गोळी कमी करते. धूळ, थंडी, हवामान बदल, नोज ब्लॉक, खाज, स्किन ॲलर्जी काही झालं तरी ही गोळी खूप उपयोगाची. याचं नाव आहे ओकासेट. याच्यामध्ये सिट्रिझिन हे औषध येतं. जंगल, हिल स्टेशन, नाईट स्टे, तापमान बदललेलं किंवा सर्दी हमखास होते, मग ही गोळी असणं खूप गरजेचं आहे. याचं नाव आहे सिनारिस्ट किंवा विकोरिल. हे तुम्हाला कोणत्याही मेडिकल स्टोअरवर भेटून जाईल. ट्रॅकिंग करताना किंवा वॉकमध्ये कुठेही तुम्हाला काही जखम वगैरे लागली किंवा काही कट्टा लागला किंवा काही दगड वगैरे जखम झाली तर अशा वेळी अँटीसेप्टिक क्रीम जवळ असणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही बिटाडीन किंवा cipadine ह्या क्रीम ही वापरू शकता. याने तुमची जखम भरण्यास खूप मदत होते. नंतरून हे दोन नसतील तर तुमचे travel किट इनकम्प्लीट आहे, म्हणजे कॉटन आणि बँडेज.
कुठं काही जखम वगैरे झाली किंवा काही कुणाला लागलं तर हे तुमच्याजवळ असलंच पाहिजे. तुम्ही लगेच तिथं ड्रेसिंग करू शकता. आणि सर्वांचं म्हणजे एक लास्ट मी ॲड करतो, जर तुम्हाला कुठं काही लागलं असेल, सूज वगैरे आली असेल किंवा काही खूपच दुखत असेल अंग वगैरे, तर तुम्ही झिरोडॉल एस पी ही टॅबलेट वापरू शकता. याने तुमचं अंगावरची सूज, कुठं काय लागलं असेल ते कमी होण्यास खूप मदत होते. Pro tips to stay healthy while travelling. पाण्याची बॉटल नेहमी सोबत ठेवा. अति तुपकट मसालेदार पदार्थ टाळा. रात्री उशिरा खाणे टाळा. तीन तासांनी काहीतरी हलके खावा. रेग्युलर फोटोपेक्षा ब्रेक घ्या. शरीराला आराम द्या. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. Thank you.